नमस्कार, टेक मराठी रघु यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमो शेतकरीचा आठवा हप्ता कधी मिळणार या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेतकरी बांधवांनो, पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता हा वितरित झाला आहे. त्याच वेळेस नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता जमा होईल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती, पण तसं झालं नाही. या ठिकाणी जे शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी म्हणजे पी एम किसान योजनेसाठी पात्र आहेत असे शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या आठव्या हप्त्यासाठी पात्र आहेत. आता नमोचा आठवा हप्ता हा केव्हा मिळणार? शेतकरी बांधवांनो, मिळालेल्या माहितीनुसार नमो शेतकरी महासन्मान निधीचा जी आर जाहीर झाल्यानंतर काही दिवसातच नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता मिळू शकतो, पण अधिकृत घोषणा आणि जी आरसुद्धा काढलेला नाही. तर शेतकरी बांधवांनो, त्यापूर्वी या ठिकाणी तुम्हाला तुमचं बेनिफिशरी स्टेटस पाहायचा असेल तर या ठिकाणी नमो शेतकरी योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जावा. या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस या ठिकाणी ऑप्शन दिसेल, तर बेनिफिशरी स्टेटसवरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही या ठिकाणी क्लिक करचाल तसं तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, तो म्हणजे असा. तर शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता येण्यापूर्वी जी आर जाहीर होतो. आत्तापर्यंत सात जी आर हे जाहीर झालेले आहेत. आता आठव्या हप्त्याची शेतकरी प्रतीक्षेत आहेत. आता हा पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला registration number, Aadhaar registration mobile number, Aadhaar number, त्याच्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि गेट आधार ओ टी पीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी टाकून याच्यामध्ये तुम्ही तुमचं बेनिफिशरी स्टेटस पाहू शकता. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या टेक मराठी रघु यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.